हा जनतेचा विजय आहे. भाजपाने हिंदू मुस्लिम द्वेष केला त्याचा भाजपाला फटका बसला आहे. ही क्रांती सोलापुरात नव्हे तर देशभरात होताना दिसत आहे. मी सोलापूरकरांचे आभार मानते. हा विजय माझा नाही, तुमचा आहे. महाविकास आघाडीला महाराष्ट्रात खूप चांगली आकडेवारी मिळाली आहे.
मला कोणीतरी फोन करून सांगितलं की ताई, शांततेत क्रांती घडली आणि ही क्रांती आज आपल्याला देशभरात, सोलापुरातच नाही पण देशभरात होताना दिसत आहे. माझ्या वडिलांचं, माझ्या पक्षाचं आणि समाजकार्य मी पुढे घेऊन नक्कीच जाईन आणि नक्कीच मी जे 5 वचन दिलेलं त्याच्यातलं सर्वात महत्त्वाचं की सोलापुरातली जो दुष्काळग्रस्त सोलापूर आहे, पाण्याचा जो प्रश्न आहे तो मी पहिले प्रथम पूर्ण करीन. त्या कामाला मी आतुरतेने वाट पाहते की मी कामाला कधी लागू आणि परत मी सोलापूरकरांचे सगळ्यांचेच मनापासून आभार मानते. हा विजय माझाच नाही, हा विजय तुमचा आहे, हा विजय, हा श्रेय तुमचा आहे आणि हा विजय लोकशाही.
सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार म्हणून आता तुम्हाला संबोधलं जाईल, त्याच्याकडे कशा पद्धतीने बघता आणि महाराष्ट्रात एकूण काँग्रेसची सगळ्यात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस आता उभा आहे.
महिला म्हणूनच नाही पण एक काम करणारी, समाजकार्य करणारी एक मुलगी म्हणून, महिला म्हणून मला लोकांनी मतदान केलं. खूप आशा आहेत लोकांच्या आणि नक्कीच तो हा जो उपकार आहे तो 100% मी परत फेडायचा 100% प्रयत्न करीन. महाविकास आघाडीला महाराष्ट्रात खूपच चांगली आकडेवारी मिळाली आहे, देशात एकंदरीत इंडिया अलायन्सला चांगली आकडेवारी मिळाली आहे. लोकांनी दाखवून दिलं खरंच शांततेत क्रांती पूर्ण देशात घडली आहे.
विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं तुम्ही पत्र लिहून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अभिनंदन केलेलं होतं.
जो लीड जो जो
आता तुम्ही स्वतः विजयी झालेला आहात, आता काही पत्र वगैरे लिहिण्याचा मानस आहे?
नाही, मला असं वाटतं की लोकांनी ते कौल दाखवलंय, लोकांनी दाखवलंय, लोकांनीच दाखवलं आणि आमची संस्कृती ती आहे. तुम्ही बघता आम्ही नेहमी मुद्द्यावर बोललो, आम्ही त्याच्यापासून सरकलो नाही. आमचे इलेक्शन तत्वावर होतं आणि मुद्द्यावर होतं, आम्ही कधी खाली आलो नाही. त्यांनी खूप प्रयत्न केले आपल्या सोलापूरला तोडायचे, पण सोलापूरकरांनी दाखवलं की हे शहर, हा जिल्हा हा 4 हुतात्मांचा आहे आणि आम्हाला तुम्ही कधीही तोडायचा प्रयत्न करू नका. जेवढा आम्हाला तोडाल तेवढा आम्ही एकत्रित राहून सर्वधर्म समभाव आणि कामाला आणि लोकशाहीला मतदान करू.
ताई, सोलापूरकरांनी जो लीड दिला तो लीड अपेक्षित होता का इतका तुम्हाला?
राम मंदिराचा मुद्दा देखील चाललेला दिसला नाही.
100% अपेक्षेपेक्षा जास्त नक्कीच. खूप काही होते की काटो की टक्कर होईल, 10,000 20,000 येईल. मला असं वाटतं विजय विजय असतो आणि हे सगळं श्रेय आणि हा सगळा आशीर्वाद जो त्यांनी मतदानाच्या माध्यमातून दिला, मी मनापासून त्यांची ऋणी.
निवडणुकीच्या तोंडावर जो राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केला गेलेला होता तो नाही चालला असं वाटतंय?
100% लोकांनी त्याचा पण आदर केला, पण लोकांना कळलं की आता काम महत्त्वाचं आहे आणि कामाच्या आधारावर त्यांनी हे मतदान केलं आणि काम करणाऱ्या लोकांना जे तोडायचा प्रयत्न करतात, जे फक्त धर्म जातपातवर लोकांना फोडायचा प्रयत्न करतात, त्यांचे अनेक नेते आले आणि त्यांनी आपल्या सोलापूरचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला, पण लोक केवढी हुशार आहेत आणि लोकशाहीमध्ये किती अफाट ताकद असते हे लोकांनी दाखवले.
काही राज्यामध्ये देखील 30 जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला मिळताना चित्र दिसतं, याकडे कशा प्रकारे?
नाही, नक्कीच तुम्ही बघता की शांततेत खरंच क्रांती घडली आणि लोकांना त्यांनी पेटवायचा प्रयत्न केला. लोकांनी शांत राहून जो राग असेल किंवा ज्या भावना असतील त्या बॅलेट बॉक्समध्ये दाखवल्या.
विधानसभेच्या विजयाची
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.